नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. आज आपण पाहणार आहोत की जुलै महिन्यात हवामान विभागाने पावसाचा काय अंदाज दिलेला आहे. सोबतच आज राज्यात किंवा येत्या 24 तासात राज्यात पावसाची स्थिती कशी राहील त्याबाबतचा आढावा. सर्वात प्रथम सकाळी सॅटेलाईट इमेज पाहिली तर पालघरच्या आसपास चांगल्या मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. पुण्यामध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग घाटाकडील भागात आणि तसेच पुण्यापर्यंत सुद्धा अधूनमधून पाऊस देत आहेत. नागपूर, वर्धा, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी साताऱ्याच्या घाटाच्या भागांमध्ये थोडेसे पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचे सरी राहतील. त्यानंतर उत्तरेकडून दक्षिणेकडे मुंबई, ठाणे, रायगड होत असं हळूहळू पाऊस दक्षिणेकडे सरकेल. नंतर सायंकाळी किंवा रात्री रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता ही आपल्याला जोरदार पावसाची शक्यता दिसते. त्याच्या आधीही पाऊस होईल, पण जोरदार पाऊस हा रात्री होईल रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे. रायगड, मुंबई, ठाणे, पालघरकडे दुपारी सक्रिय होण्याची शक्यता आहे. आणि नाशिकच्या आसपास जे काही घाटात मान्सून सरी जोरदार सक्रिय झाल्यात त्या दुपारपर्यंत राहतील किंवा सायंकाळपर्यंत राहतील. त्यानंतर पुण्याच्या घाटाकडे पाऊस सक्रिय होईल, त्यानंतर सातारा आणि मग कोल्हापूर अशा प्रकारे आज घाटामध्ये सुद्धा मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच मान्सून सरी आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे थोड्या भागांमध्ये किंवा नाशिकच्या काही भागांमध्ये आज थोड्याफार हलक्या मध्यम मान्सून सरी पाहायला मिळतील. त्यानंतर पुणे शहराच्या आसपासही मान्सून सरींची शक्यता आहे. तर सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये सायंकाळनंतर मान्सून सरी थोड्याशा जोर पकडू शकतात. मुसळधार नाही पण हलक्या मध्यम पाऊस सरी या जिल्ह्यांमध्ये खास करून पश्चिमेकडील किंवा मध्यवर्ती भागापासून पश्चिमेकडे पाहायला मिळतील. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाचे हे काय उत्तरेकडील भाग आहेत या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाहीच. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, नगरचे भाग, सोलापूरचे भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा मध्यम पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात नाही. काही ठिकाणी पाऊस होईल, म्हणजे स्थानिक वातावरण तयार झालं तर हलक्या मध्यम पाऊस तरी ह्या राहतील. आता आपण पाहूयात की जुलै महिन्यासाठीचा अंदाजाबाबत बोलूयात. सर्वात प्रथम हवामान विभागाने जून महिन्यामध्ये नाशिक आणि पालघर, ठाण्याचा थोडासा भाग वगळता राज्यातील इतर ठिकाणी चांगला पावसाचा अंदाज वर्तवलेला आणि प्रत्यक्षात जर पडलेला पाऊस पाहिला तर हा जो पाऊस आहे मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात म्हणजे सोलापूरच्या आसपास चांगला पाऊस झाला. त्यानंतर मराठवाड्याच्या दक्षिण भागांमध्ये, नगरच्या भागांमध्ये, बीडच्या आसपास सरासरीच्या तुलनेत जास्त पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबारचे काही भाग असेल, नाशिक पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पाहायला मिळाला. मात्र कोकणात घाटाच्या भागांमध्ये, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये अंदाजाप्रमाणे पाऊस झालेला नाही, मात्र इतर ठिकाणी पाऊस झाला. आणि हा जो काही पाऊस झाला तो कमी वेळात जास्त पाऊस अशा प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि त्यामुळे हा पाऊसही चांगला नसतोय. आणि याच्यामागचं कारण म्हणजे जे काय आपलं तापमान वाढ होते, जेव्हा तापमान वाढत असतं तेव्हा हवेची बाष्प धरून ठेवण्याची किंवा पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. त्यामुळे बराच दिवस कोरडा काळ आणि अचानक जो पाऊस होतो तो खूप मुसळधार पाऊस होतो आणि पुन्हा कोरडा काळ अशा प्रकारची स्थिती पाहायला मिळत आहे. आणि जर आपण इथून पुढचा जरी अंदाज पाहिला तर जुलै महिन्यामध्ये पावसाचा कसा अंदाज दिला त्या हवामान विभागाने पाहूयाच. सर्वप्रथम जुलै महिन्यासाठी तापमानाचं बोलायचं झालं तर दिवसाचं तापमान राज्यातील जवळपास सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. तापमान जास्त राहते म्हणजेच काय, तर दिवसा जे असतील ते ढग कमी पाहायला मिळू शकतात किंवा जो पाऊस असेल तो अशाच एका थोड्या वेळासाठी जास्त आणि बराचसा काळ कोरडा अशा प्रकारचा सुद्धा पाऊस जुलै महिन्यात सुद्धा राहण्याची शक्यता सध्या दिसते. त्यासोबत दिवसानंतर रात्रीचं तापमान पाहिलं तर रात्रीचं तापमानही राज्यात नेहमीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. आणि पावसाचा जर अंदाज पाहिला हवामान विभागाचा तर त्यानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल. त्यात रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये जास्त पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच साताराचा थोडासा भाग असेल, सोलापूरच्याही काही भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता थोडी अधिक आहे. नाशिकच्या घाटाखालील भागांमध्ये किंवा नाशिकपासून मध्यवर्ती भागापासून पश्चिमेकडील भागांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता ही अधिक आहे. त्यासोबतच लातूर, परभणी, त्यानंतर नांदेड, धाराशिवच्या भागांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक आहे. तर पुणे, सांगली, कोल्हापूर, नगरचे काय भाग असतील, त्याचबरोबर बीडचे भाग आहेत, जालन्याचा थोडासा भाग आहे, बुलढाण्याचे थोडेसे भाग असतील, अकोल्याचे थोडेसे भाग, त्यानंतर वर्धा, वाशिम, नागपूर, त्यानंतर चंद्रपूरचे काय भाग आणि गडचिरोलीचे काय भाग या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा थोडाफार जास्त पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. नंदुरबार, धुळ्यामध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच चंद्रपूर आणि यवतमाळच्या थोड्याशा भागांमध्ये नेहमीसारखा पाऊस म्हणजे सर्वसाधारण पावसाची शक्यता हवामान खात्याच्या मॉडेलनुसार दिसते. भंडाऱ्याच्या भागांमध्ये, गोंदियाच्या काही भागांमध्ये सरासरीच्या आसपास पाऊस दिसतोय, तर काही ठिकाणी सरासरीच्यापेक्षा जास्त पाऊस मॉडेलनुसार दिसतोय. त्यानंतर अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा सरासरीच्या आसपास पाऊस राहील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे काय भाग असतील, नगरचे पूर्वेकडील भाग असतील, धुळ्याचा काय भाग असेल, बुलढाण्याचे काय भाग आहेत आणि जळगावचे काय भाग आहेत या ठिकाणी सुद्धा सरासरीच्या आसपास पाऊसमान राहील असं सध्या तरी मॉडेलनुसार दिसतंय. आणि जळगावच्या काही भागांमध्ये सरासरीहून थोडासा कमी पाऊससुद्धा राहू शकतो असं मॉडेल दाखवत आहे. हा जो काय आपण अंदाज पाहिलेला आहे हा मॉडेलनुसार अंदाज आहे. आणि हवामान विभागाने या दरम्यान हेही सांगितलेलं आहे की सध्या एन्सो स्थिती आहे, एन्सो जो आहे तो न्यूट्रल आहे, म्हणजे ला निना ही सक्रिय नाही किंवा अल्निनो ही सक्रिय नाही. मात्र हवामान विभागाने सांगितले मान्सूनच्या दुसऱ्या सत्रात म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर या काळात ला निना हा सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाची शक्यता ही वाढेल.
सोबतच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा जो काही हवामानाचा अंदाज असतोय, दुसरा जो काही अंदाज असतोय तो हवामान विभाग जुलै महिन्याच्या शेवटी आपल्याला देणार आहे. त्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे राहिलेला जो मान्सून असेल त्या 2 महिन्यामध्ये पाऊस कसा राहील, तसेच ऑगस्ट महिन्यात कसा पाऊस येईल त्याचे अपडेट्स हवामान विभाग देणार आहे. आणि ते अपडेट्ससुद्धा आपल्या चॅनलवरती आपण जेव्हा हवामान विभाग देईल तेव्हा आपल्या चॅनलवरती आपण प्रसारित करणारच आहोत. सोबतच हवामान विभागाने असंही सांगितलेलं आहे की इंडियन ओशन डायपोल सध्या तटस्थ स्थितीमध्ये आहे, म्हणजे न्यूट्रल आहे आणि येणाऱ्या राहिलेल्या मान्सूनच्या काळातही IOD हा न्यूट्रलच राहू शकतो असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. बाकी आपला असा अंदाज आहे की या जुलै महिन्यामध्ये राज्यात पाऊस होईल, त्यात काही शंका नाही, पण जुलै महिन्यातही आपल्याला खंड पाहायला मिळतील आणि थोड्या वेळासाठी जास्तीचा पाऊस, म्हणजे थोड्याच दिवसात खूप दिवसांचा पाऊस पडून काही दिवस पाऊस किंवा बऱ्यापैकी दिवस पाऊस हा दडी मारू शकतोय. त्याचे जे काही वेळोवेळचे अंदाज असतील, साप्ताहिक अंदाज असतात, त्यामध्ये त्याचे थोडेसे अपडेट्स क्लिअर होतात. खूप पूर्ण महिन्याचा जर अंदाज द्यायचा झाला तर त्याच्यामध्ये खूप लिमिटेशन्स आहेत. बाकी आपण साप्ताहिक अंदाज तुम्हाला देऊच. गुरुवारी हवामान विभागाचा साप्ताहिक अंदाज असतो, त्यासोबत रविवारी आपला साप्ताहिक अंदाज असतो, ते आपण आपल्या चॅनलवरती प्रसारित करतच असतो आणि त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. आणि त्यामुळे ते अंदाजसुद्धा पहा. आणि हवामान जसं सांगितले काल डायनामिक आहे, सतत बदलत असते, त्यामुळे त्याचे सकाळ संध्याकाळचे सुद्धा व्हिडिओ नक्कीच पाहत चला आणि ते पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी जुलै महिन्यात जसं सांगितलं की कमी वेळात जास्त पाऊस, गडगडाटसुद्धा जुलै महिन्यात आपल्याला थोड्या वेळासाठी पाहायला मिळेल. आता काय जो काही पिरियड आहे पुढील 2 ते 3 दिवस राज्यात विशेष मोठा पाऊस नाही आहे. उत्तरेकडचे कोरडे वाऱ्यांचे प्रवाह राज्यात वाढतील. मात्र जुलै महिन्यात जेव्हा पावसाची शक्यता बनेल तेव्हा आपण अपडेट देऊच आणि जेव्हा तो पाऊस पडेल त्यावेळेस मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाकी हा हवामान विभागाचा अंदाज आहे, यामध्ये बदल झालेच तर आपण अपडेट्स देऊच आणि आपलासुद्धा अंदाज जो काय असेल तो आपण साप्ताहिक अंदाजांप्रमाणेच कळवू. बाकी पूर्ण महिन्यासाठी अंदाज आपण देणार नाही. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.